नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण चाललो होतो शेतामध्ये. भरपूर असा पाऊस झालाय आणि आत्ताच पाऊस उघडलाय, तुम्ही बघू शकता. आणि पाठीमागे रस्त्यावरती पण भरपूर पाणी साचलंय. माही पण आमच्या सोबत आहे. हाय कर ना माही, हाय. तर तुमच्याकडे पाऊस झालाय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पाऊस एवढा झालाय की आलेली पिकं पण जायला लागलीत आता. तुम्ही बघू शकता सगळ्या पिकामध्ये पण पाणी आहे बऱ्यापैकी. हे आपलं जरा घरापासून लांब शेत आहे, तिकडे आपण आलोय. बांधाचं जरा गवत कापून शेळ्यांना न्यायचंय म्हणून.
घाल आता.
तर हा बघा मेथीचा प्लॉट आपला, 4-5 दिवस झाले त्याला औषध वगैरे मारून झाले. तर एक नंबर असा प्लॉट आला मेथीचा. आणि हे मुरमाटाचं रान आहे, त्यामुळे पाणी काही जास्त पाऊस झाला तरी असं थोडंफार पाटाने आपण काढून दिले, बेड यंत्राने पाट वगैरे पाडून, त्यामुळे आतमध्ये काही पाणी साचत नाही, लगेच राणा हे वापस बसले येतं हे शेत मुरमाटाचं. पण पाठीमागच्या रीलमध्ये आपण बघितलं होतं की नाही का मेथीचा तिकडे प्लॉट केला होता दुसऱ्या शेतामध्ये, ते जरा ही पाणी जास्त साचतं त्यात, तर तो प्लॉट आपला फेल गेला. पूर्ण ती मेथी जळून गेलेली आहे. तर ही अतिशय मेथी चांगली आलेली आहे.
मला तरी पाऊस लागतोय.
पाऊस लागतोय होय. किती
माहीने आज स्कूलला सुट्टी मारली.
माहीला स्कूलचं आवरला आणि आज अचानक पाऊस चालू झाला, त्यामुळे स्कूलचं कॅन्सल करून टाकलं माहीने. कुठे का माहित, बघू बघू बघू, पाऊस येत नाही तरी छत्री लावली.
दाखव आता.
तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपली मेथी आलेली आहे. काय काय मोड अजून पण येत आहेत वरती. एक 5वा दिवस आहे, 5व्या दिवसात एवढी ग्रीप घेतली मेथीनी. अतिशय सुंदर प्लॉट येणार आहे आपला हा मेथीचा, कारण पाऊस जरी झाला तरी पाणी काही साचत नाही आणि आता ऊन पण नाही, ताप पण नाही, त्यामुळे मेथी चांगल्या पद्धतीने येणार आहे. काय ग माही,
उडून जाते.
पाऊस तरी का कशात तरी घेतली. अय्यो. तर ह्या शेतामध्ये ह्याच्या ज्या वरती वरती वरचा जो प्लॉट आहे आपला, त्याच्यात त्याच रानात मेथी आणि आता खालच्याच प्लॉटिंग मध्ये आपण अशोका 30 डेज अशी कोथिंबीर केली होती, पाठीमागे रील मध्ये तुम्ही पाहिलं असेल. तर बघू शकता कोथिंबीरचा प्लॉट देखील आपला अतिशय सुंदर पद्धतीने आलेला आहे. आणि ही दोन्ही पण प्लॉट आहेत आपले, ते मुरमाटाच्या रानातले, त्यामुळे इथं पाणी साचतच नाही, त्यामुळे हे पण कोथिंबीरचा प्लॉट अतिशय चांगला येईल. बघू, तर 1 तारखेला हा प्लॉट, ही कोथिंबीर आपण टाकलेली आहे. पावसामुळे ह्या कोथिंबीर नाही का ग्रीप जरा कमी घेतलेली आहे, पण येते व्यवस्थित. बघू काय होतंय. आणि तुम्ही बघू शकता आपले हे ह्याच्या खालचा दुसरा प्लॉट आहे आपला. हा बघा तुम्ही, इथं आपण दरवेळेस ऊस वगैरे लावतो, भुईमुग लावतो, पण यावेळेस पाऊस इतका आहे की अतिशय पाणी मोठ्या प्रमाणात ह्या शेतामध्ये साचलेलं आहे. असं कितीतरी लोकांचं, कितीतरी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बघू शकता तुम्ही.
किती हुशार.
थोडक्यात आपण सरासरी सगळा विचार केला तर आपलं 5.5 एकर क्षेत्र हे पूर्णपणे पाण्यामध्ये, आणि हे आमचंच नाही तर प्रत्येक कितीतरी लोकांचे, कितीतरी शेतकऱ्यांचं हे नुकसान झालेलं आहे. पण काय करणार, सगळ्या झळा आपल्या शेतकऱ्याला सोसाव्या लागतातच. तर शेतकरी मित्रांनो, तर आपल्या ह्या जो बांध दिसतो ह्याला आपण आता तणनाशक मारून घेतलेलं आहे. तर काँग्रेसाचं बी खाली पलीकडे रानात पडू नयेत म्हणून. आणि इकडे काय आपण केलेलंच नाहीये. आणि हे बघा, ह्या कोथिंबीरीला देखील आपण 2 दिवस झाले बुरशीनाशक फवारणी घेतली आहे. सतत पाऊस चालू आहे, दिवसाआड दिवसाआड पाऊस चालूच आहे, रात्रीचा पण येतोय अचानक, त्यामुळे रानं काय वापशावच नाहीयेत. गेल्या वर्षी अजिबातच पाऊस नव्हता, 3 वर्ष झालं पावसाचा पत्त्या नव्हता आणि आता भरपूर पाऊस आहे, ओला दुष्काळ पडल्यासारखं झालंय. तर हे शेळ्यांसाठी आपण गवत घेतोय कापायला, हे शेळ्यांसाठी आपण गवत कापतोय. आता घरी शेळ्यांना गवत न्यायचं टाकून द्यायचं, कारण पावसामुळे त्यांना कुठं सोडता येईना, कारण चिखल भरपूर झालाय शेतामध्ये. बांधाला आले गवत, औषध नाही मारलं ह्याला, कारण शेळ्यांचं पण पोट भरतंय, कोंबड्या पण आपल्या आहेत, कोंबड्या पण गवत खातात, काही गरज नाही त्याला हे करण्याची. साईड साईडने तणनाशक मारले थोडंसं, इथं अजून ठेवलंय त्यांना, तुम्ही म्हणसाल एवढं कसं ताई बांधायला गवत आलंय, तुम्ही लगेच कमेंट करता.
माणसाची विचार बँड असली पाहिजे, कपडे नाही. हॅशटॅग शेतकरी.
तर अशा प्रकारे आपलं गवत वगैरे कापून झाले आणि घर पण खूप लांब आहे आणि पावसाचं पण वातावरण झालंय, त्यामुळे आपल्या घरी गेलं पाहिजे. आता इथून आपल्याला वरती जायचंय आणि गवत पण कापून झालेलं आहे, बघा का बांध पण स्वच्छ झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. चला बाय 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 कर तू पण, तू पण बाय बाय कर.
बाय.